नमस्कार, आवाज जनता की मध्ये आपले स्वागत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजीची जयंती गोधनी रेल्वे येथे अनावरण मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष साहित्यकार जॉनी मेश्राम व प्रमुख पाहुणे म्हणून मगरध्वज अडाऊ सर, डॉक्टर सुरेश ठमगाळे, विनोद शेंडे, राजेश महाजन हे होते. कार्यक्रमाचे संचालन दीपक गजभिये यांनी केले व फाउंडेशनचे मार्गदर्शन रत्नाकर वाडके यांनी अद्भुत माहिती दिली. फाउंडेशनचे डायरेक्टर रोहित पाल व उदय वाडके, यशवंत तेलंग, विजयपाल आवडे, राजू कोलते, राजू सरोदे, दिगंबर डोंगरे व गणमान्य नागरिक उपस्थित होते. धन्यवाद.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
अनावरण मल्टीपर्पज फाउंडेशन के तरफ से महामानव डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर इनके 134वें जयंती निमित्त सबको मैं बधाई देता हूँ और मैं अपने मल्टीपर्पज़ फाउंडेशन, अनावरण मल्टीपर्पज़ फाउंडेशन थोड़ी थोड़ी 2 मिनट में ने विवरण देता हूँ. अनावरण मल्टीपर्पज़ फाउंडेशन ये 2023 में शुरू की इस पर्पज से और ये कंपनी एक्ट की एनजीओ है, इसका बहुत बड़ा प्रोजेक्ट है। क्या अभी इन्होंने सोचे हैं, इनके डायरेक्टर है रोहित पाल और उदय वालके, ये दो ही इनके डायरेक्टर है। अभी कैसा है, अभी ये नए नए बच्चे हैं, अभी नए बच्चे हैं तो इनका विचार है कि पूरा स्टार्टअप कैसा करे। और उन्होंने भी ये भी सोचा है, प्लानिंग की है, कम से कम अभी 2025 है, अभी 2 साल हो गए और कम से कम 5 साल के अंदर बोले तो 28 तक, 28-29 तक तो ये अपने मल्टीपर्पज फाउंडेशन के तरफ से बेरोजगार लोगों कम से कम 100 लोगों को रोजगार देना। वैसे तो ज़्यादा है लेकिन स्टार्टिंग है, 100 लोगों को रोजगार देना है, इस हिसाब से इन्होंने प्लानिंग बनाई हुई है। और इनका कैसे IT sector का भी काम है और अदर बहुत सारे इनके पास में का प्रोजेक्ट का दिमाग में चल रहे उनके। और ये बोल के मैं और
मल्टीपर्पज सोसायटीच्या वतीने आज या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हाडाची काडी जीवाचं रान केलं, आपला सर्वांनाच स्वाभिमानाचं जीवन जगण्याची संधी उपलब्ध करून दिली. बाबासाहेबांचं कार्य महान आहेत, खूप महान आहेत, आपला सर्वांना माहिती आहे. मी चार ओळीमध्ये तुमच्यासमोर बाबासाहेबांचे जे काही कार्य आहे त्याबाबत माहिती ठेवत आहे. तुझे हे नाव घेता भिवा हवाई बंद होते, अरे खडखडणाऱ्या पाण्याची गती ही मंद होते. तुझ्या भजनातही जनताई धुंद होते, तुझ्या पवित्र दर्शनाने भिवा आमुचे मन हे प्रसन्न होते. आणि म्हणूनच त्या बाबासाहेबाचं गाणं, अरे रोक ठोक गातो हा विनोद गुणगान, अहो जनतेसाठी करणारा आयुष्यदान, जनतेसाठी करणारा आयुष्यदान, कोणी नाही दादा माझ्या भीमाच्या समान.
कोणी नाही दादा माझ्या भीमाच्या समान, कोणी नाही दादा माझ्या भीमाच्या समान. तोच एक होता अष्टपैलू नेता, दीनदलिताचा बघा भाग्य विधाता. तोच एक होता अष्टपैलू नेता, दीनदलिताचा बघा भाग्य विधाता. अरे बुद्ध आणि फुल्यांचे फुलविणारा रान, बुद्ध आणि फुल्यांचे फुलविणारा रान. कोणी नाही दादा माझ्या भीमाच्या समान, कोणी नाही दादा माझ्या भीमाच्या समान. काय वर्णू थोरवी, अरे काय वर्णू थोरवी आणि त्याचे गुण, आम्हा वर्तनाचे बघाय अंगिनीचे गुण, आम्हा वर्तनाचे बघाय.
मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जयंतीनिमित्ताने, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा. प्रियांनो, आज आपण 134वी जयंती आपण करीत आहोत, पण खरंच आपल्या मनामध्ये येणाऱ्या पिढीच्या संदर्भात आपल्याला थोडासा विचार करावा लागेल आणि आत्मचिंतन. सध्या परिस्थिती आपण आज बघित आहे की कशा पद्धतीने आज समाजाची, देशाची दशा कशा पद्धतीने चालत आहे आणि येणाऱ्या दिवसात समाजाच्या हा दशा व्हायला जास्त वेळ लागणार नाही. सध्या तरुणांचा जर विचार केला तर आज आपल्याकडे रोजगार नाही. नवीन युनिव्हर्सिटीची आणि नवीन टेक्नॉलॉजीची आपल्याला आपल्या मुलांना खरंच जाण असणं आवश्यक आहे. आज मार्केटमध्ये आता सरदे साहेब सकाळीच म्हणाले की समाजाला जर पुढे घेऊन जायचे असेल तर स्वतः आपण एक सक्षम व्हायला पाहिजे आणि सक्षम झाल्यानंतरच आपण समाजाला एक दिशा देऊ शकतो. त्यांचं म्हणणं अगदी खरंच होतं. कारण आता आपल्याकडे नोकऱ्या राहिलेल्या नाही आणि तरुण वर्ग हा जर शिक्षणाच्या नंतर जर त्याला व्यवस्थित त्याच्या वेळेचा जर आपण पुरेपूरपणे जर वापर केला नाही तर ऑब्व्हियसली आहे की तो कुठल्या नाही वेगळ्या मार्गाने जाईल. म्हणजे एका कुटुंबाचं एक जरी व्यक्ती बिघडलं म्हणजे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. आपल्याला आता एक व्हॉलंटियर म्हणून किंवा एक कार्यकर्ता म्हणून आपल्याला समाजामध्ये कार्य करावं लागेल. तर माझी ज्या ठिकाणी क्लिनिक आहे आणि त्या एरियातला जर मी सराउंडिंग बघितलं तर आपला मॅक्झिमम समाज हा व्यसनाच्या अधीन झालेला आहे. खूप असे फॅमिली असतं.
माननीय
यांनी आपल्या जन्मापासून शिक्षण ग्रहण करतपर्यंत एवढा संघर्ष केला आणि या संघर्षामध्ये देश विदेशामध्ये त्यांचं भ्रमण झालं. या भ्रमणामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, संत कबीर, तथागत गौतम बुद्ध, रविदास महाराज, पेरियार महाराज ज्या सामाजिक चळवळीच्या परिवर्तनामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग दिला आहे त्या सर्वांचे चारित्र्य आणि विचार त्यांनी आत्मसात केला. आत्मसात करून त्यांनी एक नवीन शैक्षणिक क्रांती घडवली. मित्र हो, 1927ला त्यांनी महाडचा सत्याग्रह केला, काळाराम मंदिरचा प्रवेश केला आणि मनुस्मृती जाळली. मित्र हो, आज आपण जे बोलतो मोठ्या स्वतंत्ररित्या बोलत आहोत, परंतु 1927ला मार्च महिन्यामध्ये त्यांनी ही क्रांती घडवून आणली म्हणजे साधी गोष्ट नाही. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं का तुम्ही खेडे सोडा आणि शहराच्या काठावर या आणि मुलांना शिकवा. पण तेव्हा सर्वीच्या सर्व लोक शहराच्या काठानं आले आणि आपल्या आपल्या मुलांना, मग तो रिक्षा चालवणारा असेल, हातमजुरी करणारा आमचा का नाही परिवारातला बाप असेल, काका असेल, आजा असेल, त्यांनी बाबासाहेबांच्या विचाराची कास धरून त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा त्यांना मंत्र दिला, मेलेले ढोरं ओढायचे नाही. त्यावेळेस समाजाने मेलेले ढोरे ओढणं बंद करून टाकले. त्यावेळेस चरोट्याची भाजी उकडून जेव्हा खायला त्याच्यामध्ये मीठ टाकायला नव्हतं, तेव्हा त्या पिढीने सत्याग्रह केला, त्याग केला. आणि जेव्हा एक पिढी त्याग करते तेव्हा पुढच्या येणाऱ्या पिढीला मोठं त्याचं बेनिफिट मिळते आणि त्याच फायद्याच्या नुसार आज तेलंग तुमच्यासोबत समोर वाघासारखा इथे बोलत आहे. मित्र, आता डॉक्टर आंबेडकर मॅरेथॉन दौड सकाळी 6:30ला संविधान चौकातून आरंभ होऊन दीक्षाभूमीला गेली. त्याच्यात नागपूरचे प्रशासकीय जे कार्यालय आहेत, जे पोलीस डिपार्टमेंटचे गृह विभागाचे आणि कॉलेजेस आहेत, अशा अनेक शेकडो कॉलेजमधून विद्यार्थी त्याच्यात सहभागी झालेत. मित्र, हा कार्यक्रम असल्यामुळं आम्ही इथे प्रामुख्याने आलेलो आहोत. अनावरण मल्टीपर्पज फाउंडेशनच्या या उपक्रमाला आणि भविष्यात होणाऱ्या उपक्रमाला मोठी चालना मिळो त्यासाठी माझे मित्र प्रशांत नारनवरे जे महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी आहेत त्यांच्याकडे या सगळ्या बाबीची तरतूद आहे. रत्नाकर गायकवाड म्हणून आहे जे चीफ सेक्रेटरी की महाराष्ट्राचे राहिलेले आहेत. असे बरीच लोक आहेत की ज्यांचं सहकार्य आपण या रोजगाराच्या संदर्भात ज्या लोकांनी सांगितलं की यांचा जर मानस असेल तर त्याच्यामध्ये विविध ज्या योजनेच्या अंतर्गत युवकांना आपण वाचनाचा उपक्रम सुरू करावा आणि खरी श्रद्धांजली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना द्यावी, इतकेच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज आपण 134व्या आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी एकत्र झालात. त्यानिमित्त मी बहुजनांचे महामानव फुले शाहू आंबेडकर तसेच सावित्री रमाई यांना अभिवादन करून आजच्या मंचावरती आपल्या इथे उपस्थित असलेले आणि विशेषतः कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवत असलेले साहित्यकार, कवी, नाटककार जॉनीजी मेश्राम साहेब, तसेच आपल्या पूर्वीच्या ग्रामपंचायतचे आताच्या नगरपंचायत झालेली आहे आपले राजूभाऊ महाजन नगरसेवक, तसंच विनोदजी शेंडे साहेब, तसेच सुरेशजी धमगाय साहेब, विजयजी गजभिये, वासनिक साहेब, तिकडे आपले चांदे साहेब, राजूजी सरोदे, राजू कोलते, ईश्वर सरोदे, तेलंग साहेब आणि फाउंडेशनचे सल्लागार ॲडवायझर रत्नाकरजी वाडके, आपले विजयपालजी आवळे साहेब, चिमुरकर साहेब, सरोदे, आपले दुसरे सरोदे आपल्या बंधू आणि आमचे जावईसुद्धा या ठिकाणी विशेषतः उपस्थित आहेत. आपण सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आपणास बाबासाहेबांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. बाबासाहेब यांच्या जन्माला 134 वर्ष झालीत. आपल्या हयातीमध्ये बाबासाहेबांनी आपल्यासाठी खूप सारं काही करून ठेवलं आहे, परंतु त्यांनी जे आपल्यासाठी केलेलं आहे त्याची जाणीव मात्र आपल्याला किती आहे हे पडताळून पाहण्याची गरज आहे. मल्टीपर्पज अनावरण मल्टीपर्पज फाउंडेशननी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून त्यांच्यासाठी टाळ्यांचा जोरदार गडगडाट होणे अतिशय गरजेचं आहे. आपण आपल्या सभोवती बघतोय, खानावळी उठतात, खानावळी उठतात आणि त्या खानावळीमध्ये आपण सहभागी होतोय. अरे एवढं सारं आपल्या बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं आहे, तुमच्या संपूर्ण जीवनाची व्यवस्था केलेली आहे, तरी आपण खानावळीसाठी लखलख करत असतो, तिथे रांगा लावतो आणि या सर्वातून काय आपल्याला दिसतं, कुणाचं पाठबळ वाढतं, आपण कुणाचं पाठबळ वाढवतो याचा देखील विचार करणे गरजेचं आहे. त्याचा वारा आपल्याला सीवत नाही.
तर याला कोण जबाबदार आहे? तर याला आपणच जबाबदार आहोत. आणि म्हणून जे शिक्षित झालेत, सुशिक्षित झालेत, त्यांनी समाजाला शिक्षण देण्याची गरज आहे, ना की चहा विकण्याची गरज. समजले का?
तो अध्यक्षाचं भाषण म्हणजे तो खूप मोठा माणूस असतो अशातला प्रश्न नाही. अध्यक्षाचं भाषणाचा मुख्य उद्देश असा असतो की जे मंचावर असणारा जो विषय आहे आणि त्या विषयावर जे जे लोक बोलतात त्या सगळ्या भाषणाचा सारांश अध्यक्षांनी केला पाहिजे. हा त्या अध्यक्षीय भाषणाचा उद्देश असतो. मी काही मोठा माणूस नाही, मी काही कव्वाल नाही, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीत काम करणारा एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि समाजाच्या प्रबोधनासाठी मी नाटक, पथनाट्य, कविता याच्या माध्यमातून समाजाला प्रबोधन करत असतो. आता विचारमंचावर बसणाऱ्या धमगाये सरांनी आपले विचार मांडले, आमचे आढाव सरांनी आपले विचार मांडले, राजूभाऊंनी आपले विचार मांडले आणि शेंडे सरांनी गाण्याच्या माध्यमातून उत्कृष्टपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र उभं केलं. परंतु आपण फक्त बाबासाहेबांचे भक्त झालो असं राजूभाऊ म्हणतो आमचा. कोण? राजूभाऊ बोलतोय. फक्त बाबासाहेबांचे भक्त झालो आपण, अनुयायी झालो नाही. आपण जर अनुयायी झालो असतो तर आपल्या जो आज जे तुटातूटपणा आहे, जे बेशिस्तपणा आहे, जे वेगवेगळेपणा आहे, एकमेकांचे पाय ओढण्याची जी प्रथा आहे ती प्रथा राहिली नसती. आपण अनुयायी व्हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे अनुयायी झाले पाहिजे. नाहीतर याचे पाय ओढा, त्याचे पाय ओढा, त्याला कमजोर ठरवा, त्याला मोठं ठरवा, मी मोठा असं म्हणा, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार नाहीत. आता हे जे फाउंडेशन आहे या तरुण पोरांची, बाबासाहेबांनी त्यावेळेस विचार केला होता की आपल्या तरुणांना, आपल्या विचाराच्या लोकांना, आपल्या समाजातील बांधवांना कुठेतरी दोन पैसे हातावर आले पाहिजे म्हणून त्यांनी प्रॉब्लेम ऑफ रुपीज लिहून दिला आहे. कोलंबिया विश्वविद्यापीठामध्ये त्यांनी हा ग्रंथ जेव्हा केला त्यावेळेस ब्रिटानिया सरकारने, भारताची सरकार होती, त्या सरकारच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या त्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की ब्रिटिशांची भारतातील जी सरकार आहे ही सरकार आमच्यावर अधिक टेरिफ लावते. टेरिफ म्हणजे कर आकारणी करते, आमच्यावर अधिक टेरिफ लावते आणि भारतावर अधिक टेरिफ, भारताचं जे कापसाचं उत्पादन असेल, जे तांदळाचं उत्पादन असेल, हे डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराचं एक टेरिफ अनुयायी करणारं जे विचार व्यक्तिमत्व होतं, आर्थिक धोरण होतं, त्या आर्थिक धोरणाचा अवलंब आज भारताने केलेला नाही म्हणून ट्रम्पने टेरिफ लावलेला आहे पूर्ण देशभरावर. त्यावेळेस ब्रिटिशांनी जे टेरिफ आपल्या भारत सरकारवर लावली होती, आपल्या लोकांवर लावली होती, ब्रिटिशकालीन भारत जेव्हा गुलामगिरीत होता त्यावेळेस बाबासाहेबांनी ग्रंथ लिहिला होता प्रॉब्लेम ऑफ रुपीज आणि त्यामध्ये ब्रिटिश लोकांचं आर्थिक धोरण कसं आहे ते त्यांनी त्याच्यात नमूद केलेलं आहे. आणि त्या धोरणाच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्णपणे म्हणजे पुराव्यांनी सिद्ध करून दिलं होतं की ब्रिटिशांनी भारताविरुद्ध रुपयाच्या बदल्यामध्ये मोठा अपमान केलेला आहे आणि इथला कर आकारणीचा दर हा वाढवलेला आहे आणि ब्रिटिशांच्या पैशाचा दर हा घटवलेला आहे. तेच योजना आज आर्थिक या देशामध्ये जे चालू आहे, या जगात चालू आहे, ते ट्रम्प करत आहे. ट्रम्पची जी टॅरिफ आहे तीच टॅरिफ त्यावेळेस ब्रिटिशांची होती असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अभ्यासातून आम्हाला जाणवतं. बाबासाहेब आंबेडकरांचे सामाजिक विचार जे होते की समाजाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याच्यावर आपण जगलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे, हे विचार होते. तेच विचार स्त्रियांच्या संदर्भात सुद्धा होते, कारण की महिला भगिनी ह्या ज्या आहेत ह्या समानतेच्या प्रतीक आहेत, त्यांना समानतेची वागणूक मिळाली पाहिजे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. आणि बाबासाहेब आंबेडकरांचे त्याच महिला संबंधीचे विचार राऊत सरांनी आता मांडलेले आहेत की महिलांना सक्षम करण्यासाठी, त्यांना सुदृढ करण्यासाठी, त्यांची नोकरी करण्यासाठी गजबीजींनी आता म्हटलं की त्यांना 8 तासाची ड्युटी दिलेली आहे. पहिल्यांदा 12-12 तास ड्युटी होत्या, त्यांची मेटर्निटी लिव्ह नव्हती. म्हणजे बाबासाहेबांनी महिलांना सक्षम केल्याशिवाय समाज सक्षम होणार नाही हे सांगण्याचा प्रयत्न केला. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं अनेक लोक सांगतात, पण शिक्षणाचं राष्ट्रीयीकरण झालं पाहिजे. जसं बँकेचं राष्ट्रीयीकरण झालं तसं शिक्षणाचं सुद्धा राष्ट्रीयीकरण झालं पाहिजे. म्हणजे सक्तीचं शिक्षण नाही, शिक्षण दिलं पाहिजे, तर त्याला त्यांच्या मर्जीनुसार शिकायचं नाही, म्हणजे शिकायचं म्हणून शिकायचं नाही, शिकायचं नाही असं नाही, तर राष्ट्रीयकरण करून प्रत्येक घरातील माणसांनी त्याच्या मुलाबाळांनी शिकलंच पाहिजे, शिक्षण घेतलंच पाहिजे, असा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या शैक्षणिक धोरणातून मांडलेला होता. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण, सामाजिक धोरण, शैक्षणिक धोरण आणि धार्मिक धोरण. धर्म हा कसा समानतेवर आधारित असावा, विषमतेवर आधारित नसावा. विषमता नसावी, समानता असावी. सर्व माणसं हे वर्णव्यवस्थेचं वागू नये, तर त्यांनी समानतेच्या माध्यमातून या समाजात सगळे आपण एक आहोत. आपण तुमकत ब्राह्मण हमकत शूद्र, तुमकत लोहू हमकत दूध म्हणणारा कबीराचे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारले. भाई रे दुई जगदीश कहा ते आया, अल्लाह राम करीमा केशव हरी हजरत या नाम धराया, असे म्हणणारे कबीरांचे विचार त्यांनी हे केले. तर शिका, संघटित व्हा आणि संघर्ष कराचा मंत्र बाबासाहेबांनी आपल्याला दिला. पण महात्मा फुलेच्या विचारातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एक मोठी सामाजिक जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्याच्या आसूडमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, या देशाचा शेतकरी जर सुखी असला, या देशाचा कास्तकार जर सुखी असला, तर आपला देश समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या संदर्भातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे अनमोल असे विचार या देशामध्ये घडलेले आहेत आणि झालेले आहेत. आता हे मुलं, युवा वर्ग जो काम करते आहे, या युवा मुलांना आम्ही शुभेच्छा देतो की त्यांनी ते काम, तेलंग साहेबांनी सांगितलं त्याच्या आपल्या आधीच्या भाषणात की पोरांनी वाचन केलं पाहिजे. आता वाचन संस्कृती दूर हे झालेली आहे, संपत चालली आहे, सगळी मोबाईल संस्कृती आलेली आहे. तरी वाचन करा, पुस्तकं घ्या. आता माझं एक नवीन पुस्तक येत आहे, पुढच्या वेळेस त्याचं प्रकाशन आहे. ते पुस्तकं घ्या आणि वाचा. त्यामध्ये सामाजिक जाणीव, माणसाची माणुसकीची जाणीव, माणसाच्या विचाराची जाणीव, माणसाच्या इज्जतीची जाणीव आणि या देशामध्ये, या समाजामध्ये चाललेला जो कलहपूर्ण जीवन आहे ते कलहपूर्ण जीवनातून दूर कसं गेलं पाहिजे याच्या जाणीवा तुम्हाला वास्तविक या महापुरुषांच्या पुस्तकातून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या पुस्तकातून, त्यांच्या सामाजिक क्रांती करणाऱ्या अनेक लोकांच्या पुस्तकातून तुम्हाला वाचायला मिळेल. आणि ते वाचच है, खिली कोई कली नहीं, गुलशन क्यों उदास है, खिली कोई कली नहीं, कैसे लिखूं मैं गीत, कैसे लिखूं मैं गीत के हाथ में कोई हमराज नहीं, कैसे गाऊं मैं गीत के साथ में कोई साज नहीं. अरे उल्फत ही न सही, अरे उल्फत ही न सही, नफरत ही दे दे ओ जाने वाले, बहारें गई तो जाने दो, हम है पतझड़ में गाने वाले, हम है बाबासाहेब के भीम के दिवाने वाले. आम्ही बाबासाहेबांच्या विचाराचे, फुलेंच्या विचाराचे दिवाणे आहोत. त्यांच्या विचारावर चालणारे आम्ही माणसं आहोत. आणि आम्हाला अध्यक्षस्थान वाळके साहेबांनी, राजूभाऊ
सगळ्यांना भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या 123व्या त्यांच्या 34व्या जयंतीनिमित्त शुभेच्छा. आणखी आपण सगळे इथं उपस्थित झाल्या, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवल्या. आणखी आमचे मान्यवर गेस्ट आपले जानी, हा अध्यक्ष जानी मेसनजी, मोरेश्वर रावजी, राजेश महाजनजी, विनोद चेंडेजी आणि विजयवाडेजी आणखी बाकी सगळे उपस्थित मान्यवर, आणखी आपले डॉक्टर धमगायजी, या सगळ्यांना धन्यवाद. आणखी गजबी गुरुजी यांना पण धन्यवाद, यांनी इतकी चांगली होस्टिंग केली. आणखी सगळ्यात मेन आपले रत्नाकर वाडकेजी यांनी या कार्यक्रमाचं असं प्लॅनिंग केलं, सेटअप केलं, आणखी आपल्या सगळ्यांना इथे एकत्रित केलं. धन्यवाद. आणखी आपल्या सगळ्यांचा धन्यवाद. आणखी सगळे नाश्ता करून जावे. चला प्लीज.